हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 8वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे म्हणत आहेत, न तु मां शक्यसे द्रष्टुम अनेन एव स्वचक्षुषा दिव्यं ददामि ते चक्षुः पश्य मे योगम ऐश्वरम. भाषांतर, परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. भगवंत म्हणतात, न तू माम शक्यसे द्रष्टुम, तर तुला शक्य होणार नाही. द्रष्टुम म्हणजे तू पाहू शकणार नाही. काय कशाने पाहू शकणार नाही? तर पहिल्या ओळीत शेवटी लिहिलंय बघा, स्वचक्षुषा, तुझ्या स्वतःच्या नेत्रांनी हे जे मी दिव्य अद्भुत असं विश्वरूप दाखवणार आहे ते तू तुझ्या डोळ्यांनी पाहू शकणार नाहीस. म्हणून दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतायत, दिव्यम ददामी ते चक्षु, चक्षु म्हणजे डोळे, दिव्यम ददामी मी तुला दिव्य चक्षु आहे ते देतो, ददामी प्रदान करतो. त्याने तू काय करू शकशील? पश्यमे योग ऐश्वर्यम, तर तू त्या नेत्रांनी पश्य म्हणजे पहा, योग ऐश्वर्यम योग ऐश्वर्य पहा. <clears throat> तर शब्द आपण जाणून घेतले आहेत. आता श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते या श्लोकावर लिहितात आपल्या गीताभूषण टीकेमध्ये. तर ते म्हणतात की श्लोक क्रमांक 4 मध्ये अर्जुन म्हणाला, मन्यसे यदि तत् शक्यम. तर आपण चौथा श्लोक बघूया. अर्जुन म्हणाला होता भगवंतांना की हे प्रभू, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. आणि भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाची ही प्रार्थना ऐकली आणि अर्जुनाची इच्छा आता पूर्ण करण्यासाठी आणि अर्जुनाला चकित करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण दिव्य चक्षु प्रदान करत आहेत आणि त्यामुळे अर्जुन भगवान श्रीकृष्णांचं देवाकार रूप आहे ते पाहू शकणार आहे. तर देवाकार रूप म्हणजे काय? भगवान श्रीकृष्णांचं असं विश्वरूप ज्यामध्ये सर्व देवता उपस्थित आहेत. जसं आपण 6व्या श्लोकात भगवंत म्हटले होते, तो श्लोक वाचला होता, त्यात भगवंत म्हणतात अर्जुनाला, आदित्य, वसु, रुद्र आणि अश्विनी कुमारांच्या विविध रूपांना आणि इतर सर्व देवदेवतांना या ठिकाणी पहा. यापूर्वी कोणत्याही मनुष्याने कधीच न पाहिलेल्या किंवा न ऐकलेल्या अनेक अद्भुत रूपांना पहा. <clears throat> तर भगवंत इथे अर्जुनाला सर्व गोष्टी पाहण्यासाठी दिव्य नेत्र प्रदान करणार आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की हे अर्जुना, तुझे हे जे वर्तमान नेत्र आहेत ते माझ्या माधुर्याचं आस्वादन करू शकतात. म्हणजेच तू या तुझ्या डोळ्यांनी केवळ माझं माधुर्य आहे त्याचंच आस्वादन करू शकतोस. का? कारण तू माझा निकटचा सखा आहेस. पण आता तुला जे मी विश्वरूप दाखवणार आहे ते इतकं तेजस्वी आहे की हजारो सूर्य एकाच वेळी चमकत आहेत जर, तर त्यावेळी जितके तेज प्रकाश उत्पन्न होईल त्यापेक्षा जास्त तेज या विश्वरूपात आहे. आणि इतकं प्रचंड तेज तुझे हे जे वर्तमान नेत्र आहेत, म्हणजे तुझे हे डोळे आहेत, ते पाहू शकणार नाहीत. आणि म्हणून भगवंत म्हणतात की मी तुला आता दिव्य असे नेत्र प्रदान करतो आहे. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत की पश्य मे योगम ऐश्वरम. तर योग ऐश्वर्य, तर त्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की योग या शब्दाचा इथे असा अर्थ आहे ज्याद्वारे मन एकाग्र होते. योग ज्याला युज्यते असं म्हटलं जातं, म्हणजे ज्याद्वारे मन एकाग्र होतं. तर भगवान श्रीकृष्णांनी या 8व्या श्लोकात दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे की दिव्यम ददामी ते चक्षु पश्य मे योगमैश्वरम. तर मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो ज्याद्वारे तू माझ्या ऐश्वर्यशाली रूपाला बघ, माझे योग ऐश्वर्य पहा. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजावतात की <clears throat> भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला दिव्य चक्षु दिले, मात्र दिव्य मन दिलं नाही. तर दिव्य चक्षु दिले मात्र दिव्य मन दिलं नाही म्हणजेच काय आहे, त्यांनी काय होतं? तर आचार्य समजवतात की जर अर्जुनाला दिव्य मन सुद्धा दिलं असतं तर अर्जुन ते विश्वरूप पाहून, म्हणजेच भगवान श्रीकृष्णांचं देवाकार रूप पाहून प्रसन्न झाला असता. तर दिव्य मन दिलं असतं तर काय आहे, ते भगवंतांचं अनेक सारा देवता असलेलं रूप पाहून अर्जुन प्रसन्न झाला असता. तर एक वैष्णवाचार्य यासाठी समजवतात की कोणतीही अद्भुत गोष्ट किंवा वस्तू आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपलं मन आहे ते लगेचच त्या अद्भुत गोष्टीचं चिंतन करायला लागतं, त्या गोष्टीमध्ये रमायला लागतं. पण अर्जुन आहे त्याला भगवान श्रीकृष्णांचं श्याम सुंदर रूप आहे, द्विभुज रूप आहे, तेच आवडत होतं. हे जे भगवान श्रीकृष्णांचं विश्वरूप पाहण्याची विशेष इच्छा काही अर्जुनाला नव्हती. आणि म्हणून श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिव्य चक्षु तर दिले, मात्र दिव्य मन काही दिलं नाही. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या <clears throat> श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.